लेवल का शिकू लेवल कशी करायची? हो पांडा, हे आमचा पांडा मिस्त्री, आमचे ठेकेदार निलेश दाजी, हे आमचे चुलते आणि लेवल करायला आमचे पांडा मिस्त्री. पांडा पाऊस आणि स्लॅब काय म्हणतोय?
चांगलं आहे पाऊस.
जोरात. अशा प्रकारे फायनल स्टेजला हा स्लॅब आलेला आहे. अंदाज तुम्हाला दाजी, तुम्ही सांगायचं किती लागतील अजून? लेवल आली पाहिजे प्रॉपर पाच इंच. मित्रांनो, आज आमच्या चुलत्यांचा घराचा बंगल्याचा स्लॅब चाललाय. हे आमचे चुलते, हे मशीनचे मालक योगेश कोथिंबीर श्रीगोंद्याचे, हे आमचे काक, ते ऋतू आणि शेजारी तर धरून हे आमची आजी आणि आमचे आजोबा. गडी सगळ्यात सुपर फास्ट हा. काय करताय?
भरलेला स्लॅब खोलतोय.
भरलेला स्लॅब खोलायला लागला ह्यो लगेच. अरे आधी कमीत कमी पूर्ण तरी होते रे. तो माग ठेवायचा का फिनिशिंगला?
हा, हे नंतर भरावं लागतं ना सेट झाल्याच्या नंतर.
ओके.
दिले ती बरोबर घेतली का प्लेन करून?
हा
तिकडे पाणी साचतंय बरोबर. होय.
पाणी बरोबर त्यात साचणार सगळं आणि त्यातून बरोबर पाईप काढून दिला की ते पाणी तिकडे रोडला डायरेक्ट. हा, साफ करून ठेव ना लागते.
पांडा
कमानीचा एक साईडने खाली.
योगेशराव फुल गाड्याच्या माग फुल ऍक्शन मोड मध्ये काम करतायत. लेवल अशी क्वालिटी आली पाहिजे पांड्या. चार मिस्त्री म्हणले पाहिजे त्याला कोणता मिस्त्री होता तो बर का पांडा शेठ. अशा प्रकारे फायनल लेवलवर आणि आमचे दाजी फायनली टप्प्यांची लेवल करत आहेत.